भावानो, जय शिवराय. आम्ही छावा ट्रेकरचे ट्रेकर्स मान्सून ट्रेकसाठी चंदनवंदन कोरेगाव सातारा या ठिकाणी आलेलो आहे. गडावर येताना पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झाले. उत्सुकता खूप होती गड पाहण्याची, पण हे पाहिल्यानंतर इच्छाच झाली नाही गड पाहण्याची. आमचा प्रत्येक गड किल्ल्यावर जाण्याचा मानस असतो, गड किल्ला व्यवस्थित बघणं आणि त्या ठिकाणी वृक्षारोपण करणं. पण इच्छा काहीच राहिली नाही. पण म्हणलं 5 झाडे तर लावून येऊया, म्हणून आम्ही एक जागा निवडली. तिथं खोदकाम केलं असता आम्हाला तिथे एक शिवलिंग सापडलं. शिवलिंग सापडल्यानंतर एवढं वाईट वाटलं, ज्या ठिकाणी आमच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी रक्तामासाचा चिखल केला त्या ठिकाणी हे असे आमचे शिवलिंग देवदेवस्थानं गाडली जातात. या शिवलिंगावर कधी काळी थोरले महाराज आपले छत्रपती शिवराय नतमस्तक झाले असतील, ते शिवलिंग गाडलं जातंय. माझी एक तिथल्या शिवभक्तांना विनंती आहे आणि हा व्हिडिओ कृपया कोरेगाव सातारा येथील शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. भावानो, हे शिवलिंग आपलं पुनर्स्थापित होणं गरज वाटते मला. कृपया तिथे जाऊन महाआरती करा, पूजा अर्चा करा व मंदिर स्थापन करा. तिथल्या खरोखर जो व्हिडिओ बघताय तिने हा व्हिडिओ एवढा शेअर करा की तिथं पण पोहोचला पाहिजे आणि आपले शिवभक्त तिथले जागरूक झाले पाहिजेत. जय शिवराय, नमस्कार.